तू टकली टकली करून टाकू तुला. बर.
जीरो मारो साइड से.
साठ से
हाँ, ऊपर थोड़ा बारीक करो, बहुत ज़्यादा मत बारीक.
टकली.
आता काही खरं नाही.
हलू नको आता. हा,
हाय, मी इथं थांबतो. हलमान नाही करायचं नाही, सरळ स्टार्ट ठेव ना. नाही काय होत. असं असं. झिरो आहे काय?
नहीं, दो नंबर है.
असंच असू दे काय, ह्याच्यापेक्षा बारीक आहे.
असू दे तेवढं, असू दे तेवढं.
तिकडे पण करायचं. थांब, काय करू नको, हात नको करू.
थांब चिनू, हलू नको. हा, छान दिसली पाहिजे ना तू. हां, मग हलू नको.
मुहूर्त लागत नव्हतं तुझ्या केसाला.
आज मुहूर्त लागला केस कापायला आहे ना. हलायचं नाही अजिबात.
सरळ बघ, सरळ असं. इकडं माझ्याकडे बघ. तिथं बसू नाही बसता येत मला तसं. बघतो की मी तुला. हा, खास तसं हलवायचं नाही लागतं. नाही काय होत, नाही काय होत. टोचतं थोडंसं. पप्पा आहे की.
काय होते चिनू, गुदगुले होते ना? हा,
नाही काय होत.
छान दिसली पाहिजे का नाही तू?
हाय मी हाय, हे काय हाय मी
पप्पा इकली आहे.
हाय की मी, हे काय इथंच आहे, तुझ्या कशीच आहे मी. मी कुठं जातोय? घरी गेल्यावर आंघोळ करायची. हा, आता काय खरं नाही.
मज्जा वाटते का चिनू? हा थांब पिल्लू थांब.
नाही नाही तसं काय करायचे. हे शान आहे, शान आहे, शान आहे ना, हा शान आहे.
ए तसं नाही करायचं बाळा, शाना बाळा आहे ना तू.
नाही काय होत.
थोडं गुदगुल्या होतात चिनू, काय होत नाही बाकी.
गुलगुले होते, बाकी नाही काय.
झालं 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 पिल्लू झालं. हा दूध गुले होते वे.
हम्म गुलगुले होते ते. थांब, तोंडात केस आहे, थांब. हम्म हम्म पकड.
पप्पा पकड ना.
ब्लेड लगा. काय केस कापतोय चिनूची मी? मामा कापतोय का? हम्म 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 हालू नको लई, नाहीतर लागल. हा
थांब, हलू नको.
इधर से बना.
थोडं इकडे फिरतो नंतर. हम्म? काय झालं? काय काय आहे?
ए थांब जरा, झालं थांब, थोडं राहिलेत,
काही काढायचं आहे? थांब जरा, थोडंसं राहिलंय, थोडंसं थोडंसं राहिलंय. हा थोडंसं. आता कसं दिसतंय?
थोडंसंच राहिलं, झालं आता. कसं दिसत्या छान छान. आपण गोल्याला व्हिडिओ कॉल करायचं काय?
टकली आता,
हा
टकली करायची आता.
आता
हम्म
हा, गोल्याला व्हिडिओ कॉल करायचा आता.
सोडू आहे.
तू हलू नको हा बाळा, थोडंसंच राहिलं, झालं आता.
तू हल नको, थांब, थोडंसं राहिलंय आता, थोडंसं राहिलंय. जा काय धरू आहे.
पकड ना तिला,
हा तोंड बंद कर, तोंड बंद कर, केस जाते तोंडात.
केस जातील तोंडात. क्यूट दिसली पाहिजे है ना चिनू. झोप आल्या?
झोप आल्या दोन
थांब दोन मिनिटं, आली असेल तिला झोप आता.
थांब, मान खाली कर, खाली कर मान. हा हम्म.
झालं बाळा, एक पाच मिनिटानं झोपायचं.
वाघ आहे वाघ,
काय चिन्या तू? काय
टायगर.
टायगर? कुणाचा? पप्पाची टायगर आहे. थांब थांब थांब
हम्म हम्म हात आहे.
थांब जरा, थांब, उतरवायचं.
हा हा हात आहे.
थोडी राहिली आता केस.
हे बघ, हे बघ, हे असा हात आहे इकडं.
व्हिडिओ करते की मामा. हा यो ए तू करू नको व्हिडिओ.
हे बघ की चिनू दिसते इथं.
चालेल थोडा राहील तो राहिले तो झोपच गेली.
झोपच गेली चिनूची. कसं आहे चिनू? मज्जा वाटते का? है ना,
अजून मारायचं. हा
मज्जा वाटते? क्यूट क्यूट दिसायला लागली चिनू, आहे की नाही?
मेकअप चाललाय तुझा. तू कसं घरात मेकअप करते ना, तसंच मेकअप चाललाय इथं. इथं का भेटेस?
नाही घाबरत ती, झोप आली तिला.
होय.
हम्म.
मी नाही घाबरत त्याला.
हा फिरू नको फिरू नको.
हम्म, नाही घाबरत तो.
कसं आहे?